तुला जपणार आहे. जगावं त्या एकटीसाठी, तिच्या आनंदासाठी, तिच्या हसण्यासाठी, ती वेगळे असते प्रत्येकासाठी. कधी आई तर कधी ताई तर कधी पत्नी असते, भावना मात्र एकच असते. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे हिवाळे उन्हाळे पावसाळे, तुझे सारे उन्हाळे हिवाळे पावसाळे, मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. हे माझ्या भावानं म्हटलेलं आपल्या बहिणीसाठी गीत आहे. माझी एकच इच्छा आहे, श्रेणी घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आणि सर्वात जास्त विषय आहे आपला का आपण सर्वजण एकत्र आहे आणि आपल्याला शासनाला दाखवून द्यायचं आहे का महिला पण आज महिला पण समोर येऊ शकते आणि आपल्याला जे कामं लावलेलं आहे शासनानं त्या एवढूशा पगारमध्ये हे कामं भरपूर आहे. आणि आपण जोपर्यंत शासनाला डोळे उघडत नाही आणि आपण त्यांना सांगत नाही कोतवाल हा काय आहे, तोपर्यंत शासन आपल्याला काहीही देणार नाही आहे. आजपर्यंत जे काही सिनियर लोक होते, जे चौथी पास दहावी पास, त्यांनी आजपर्यंत काहीही त्यांच्यासाठी शासनानं केलेलं नाही आहे. पण आजची जे नवीन तरुण पिढी आहे, सिनियर आहे, शिकले सवरले मुलं आहे, त्यांचं काहीतरी भवितव्य समोर आहे. आज शासनानं ना आपल्याला चतुर्थ श्रेणी दिली, ना मानधन वाढ दिलं, ना काही अजूनही शासनाची काही द्यायची तयारी नाही आहे. आणि मला तरी वाटते का शासनानं कधीतरी आपल्याला काही द्यावं, आपल्या पदरात जे काही पडत ते तरी. पण आजपर्यंत जो काही लढा लावलेला आहे शासनानं आपल्यासोबत, जो काही एक हासा बनवून ठेवलेला आहे, एवढ्या साऱ्या मिटिंगा झाल्या, एवढा सारा जे काही आपले पदाधिकारी गेले, एवढ्या वर्षामध्ये मोर्चे लावले, एवढे काही तेरा पासून मी पाहत आहे, पण आजपर्यंत शासनानं पट-, शंभर टक्के पट्टी लावून घेतलेली आहे डोळ्यावर. कोतवाल हा काही कामाचा नाही असा त्याचं गृहीत धरले जाते. आणि टोटली जेवढे काही तलाठी आहे, जेवढ्या काही आपल्या ऑफिसमध्ये जो काही त्रास आहे ह्या शासनाला काहीच माहिती नाही आहे. जेव्हा काही विषय होते तहसीलचा, एक नोटीस निघाली का प-, आपला कोतवाल पळत सुटते का, का कारण का फक्त आपल्याला एक नोटीस भेटली, शोकास भेटली, त्याचं उत्तर घेऊन पळत बा. पण आज एवढा मोठा मोर्चा आहे, सर्व तालुक्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व माहित आहे, तरी आपला कोतवाल इथं फक्त पंचवीस टक्के हजर आहे. आपले कोतवाल काय फक्त पंचवीसच टक्के आहे का? महाराष्ट्रात बारा हजार कोतवाल आहे, आज रोजी सहा हजार जर इथं असते तर शासनाला आज कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं येऊन आपल्याला श्रेणीची घोषणा करायला काहीच हरकत नसते. आपल्या लोकांमुळे आपले कोणतेही काम होत नाही आहे आणि आपल्या लोकांची एकजूट असणं जरुरी आहे. जर असं शासनाला आपण दाखवलंच नाही का आपण एकजूट आहे, त्याच्यावर शासन काहीही निर्णय घेणार नाही. त्यांची भूमिका तर आपल्याला काही द्यायचीच नाही आहे, ना ते देणार आहे. जोपर्यंत आपण एकजूट होत नाही, पूर्ण महाराष्ट्र एकत्र येत आणि हे रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत आपलं काहीच होणार नाहीये. फक्त काय आपल्या भावानंच आपल्यासाठी प्रयत्न करायचे का बहिणीला पण करणार? ज्या काही भगिनींना मी फोन लावले आहे त्यांनी फक्त एकच सांगितलंय मला, माझा मुलगा बिमार आहे, माझ्या मिस्टरांची तब्येत खराब आहे, मी येऊ शकत नाही. पण आजची कंडिशन अशी आहे की माझ्या बाबाचं सावंगी मेघेला ऑपरेशन आहे, माझे मिस्टर आहे नाही, माझी मुलगी जॉबर आहे, मुलगा जॉबर आहे. आज त्यांच्याकडे माझ्याशिवाय कोणी नाही, त्यांच्याशिवाय मला कोणी नाही. आज तुम्ही विचार करा का अशी व्यक्ती जर इथं येऊ शकते तर आपले कोतवाल इथं येऊ शकत नाही का? हा विषय फक्त लेडीजच बोलायला पाहिजे असं नाही आहे, जेंट्ससाठी पण आहे हा विषय.
येतात.
का जेंट्स फक्त घरीच राहू शकते का, त्यांनाच बिमारी आहे का? प्रत्येक लेडीजला पण घरची घरच्या काही जिम्मेदारी आहे ना. पण प्रत्येक लेडीज समोर आलं तर आपले भाऊ काही करू शकतो, ते शकायला तयार आहे. ह्या गोष्ट जर आपण त्यांना प्रत्यक्ष जर मी फोन केले काल जवळपास पन्नास फोन केले दवाखान्यातून, का तुम्ही येणार आहे का तालुक्यात, कोण लेडीज येणार आहे, कोण येणार आहे, सर्वांचे प्रत्युत्तर एकच आलं का आम्ही येणार नाही आहे, आम्ही उद्या येऊ, परवा येऊ, का मोर्चा खतम झाल्यावर येणार आहे का आम्ही घरी गेल्यानंतर, शासनानं काही निकाल न दिल्यानंतर जायचं काय घरी? कधीतरी तर आपल्याला मोठ्या आवाजात कोणीतरी तर उठवा लागल ना.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव ना बाया.
जर शासनानं आपल्याला काही दिलं नाही तर मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे.